पुरुषामधील वंध्यत्वाचे कोणते कोणते कारण आहेत? यामध्ये लो स्पर्म काउंट म्हणजे शुक्रपेशी संख्या कमी असणे, लो मोटिलिटी शुक्रपेशीची हालचाल खूप कमी असणे, काही वेळेला डेड स्पर्मचं प्रमाण खूप जास्त असते, शुक्रपेशीच नसणे, इरेक्टाईल डिस्फंक्शन, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन या कारणामुळे प्रेग्नेन्सी राहण्यासाठी अडचणी निर्माण होतात. पुरुषामध्ये वंध्यत्वाचं निदान करण्यासाठी कोणत्या कोणत्या तपासण्या कराव्या लागतात? यामध्ये ब्लडच्या तपासण्या कराव्या लागतात, गरज पडली तर हार्मोन्सच्या तपासण्या कराव्या लागतात आणि मुख्यतः सिमेन अनालिसिस ही तपासणी केली जाते. ही तपासणी करण्यासाठी साधारणतः 3 ते 4 दिवसाचा ॲबस्टिनन्स पिरियड हवा, म्हणजे 3 ते 4 दिवस शरीर संबंध यायला नको. या तपासणीमध्ये म्हणजे शुक्रपेशी संख्या किती आहे, त्यांची ॲक्टिव्हिटी कशी आहे ह्याची तपासणी केली जाते. डेड स्पर्मचं प्रमाण किती आहे, काही पस सेल्स आहेत का याची तपासणी केली जाते. अझोस्पर्मिया आहे का म्हणजे सिमेनमध्ये शुक्रपेशी आहेत किंवा नाहीत. काही पुरुषामध्ये अझोस्पर्मिया आढळून येतो. अझोस्पर्मिया म्हणजे पुरुषाच्या वीर्यामध्ये शुक्रपेशीच नसणे. जर असे निदान झाले तर पुरुषाच्या काही हार्मोन्सच्या तपासण्या कराव्या लागतात. Follicle stimulating hormone, LH, thyroid, prolactin आणि टेस्टोस्टेरॉन नावाच्या हार्मोनच्या तपासण्या कराव्या लागतात. त्यानंतर टेस्टिक्युलर सोनोग्राफी केली जाते आणि गरज पडली तर टेस्टिक्युलर बायोप्सी केली जाते. टेस्टिक्युलर बायोप्सी म्हणजे एक छोटीशी वृषणामध्ये टेस्टिसमध्ये एक सुईच्या सहाय्याने काही पेशी बाहेर काढल्या जातात आणि वृषण पेशी बाहेर काढल्या जातात, टेस्टिक्युलर सेल्स बाहेर काढले जातात आणि त्या आपण तपासून बघतो.